तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पदयात्रेचा पाचवा दिवस आहे आणि आज आपण पुन्हा एकदा सकाळी सुरुवात करतो आहे व्हिडिओलासुद्धा आणि पदयात्रेलासुद्धा. आपली आता पालखी इथून उचलणार आहोत, तिथून आपली पदयात्रा चालू होणार आहे. आपण कवडदराला थांबलो होतो, तिथून आता आपला हा प्रवास चालू होणार आहे. आणि हा प्रवास आपण जो सिन्नरचा घाट चालू होतो त्याच्या आधी एक आशीर्वाद लॉन्च म्हणून आहे, जिथे लग्नविधी होतात, ह्या हॉलमध्ये आपण थांबणार आहोत. आपण तिथे थांबल्यानंतर आपण तिथे आपलं दुपारचं जेवण करणार आहोत. जेवण केल्यानंतर मग आपला पुढचा प्रवास चालू होईल. हे सगळं आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. आणि आत्ता आपली पहिला तर आपण आता पालखी उचलतानाचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेन, त्यानंतरचा पुढचा हा प्रवास चालू होणार आहे. आपण सिन्नरचा जो घाट आहे तो घाटच्या पायथ्याला आपण थांबतो आहे. तिथून थांबल्यानंतर तो घाट चढून नंतर पुढचं आपलं जो वस्तीचं ठिकाण आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. सध्या आपण आता सुरुवात करूया. पालखी जाते ती आणि मग पुढे नाश्ता वगैरे, आपले जे पदयात्री आहेत त्यांच्याशी चर्चा. चला तर जाऊया. ओम साईराम. आपली पालखी जी आहे साईबाबांची ती आता निघालेली आहे पुढच्या प्रवासासाठी. आजचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवसामध्ये पण तोच उत्साह, तोच जोश घेऊन आपले साई भक्त निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. तो मित्रांनो, शिर्डीला जायचं म्हटलं, पदयात्रा करायची म्हटली की जेव्हा साईबाबांचं बोलवणं होतं तेव्हा आपण या प्रवासाला निघतो आणि हा प्रवास आमचा हा पाचवा दिवस आहे आणि आमचा हा प्रवास चालू झालेला आहे.
ओम साई श्री साई.
जय जय साई साई.
ओम साई श्री साई. ओम साई श्री साई. ओम साई श्री साई.
जय जय साई.
ओम साई श्री साई.
जय जय साई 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 साई.
ओम साई.
भेटलाय, पानं नाही आहेत.
ओम साईराम मित्रांनो, आता आपण इथे नाश्त्याची आपली थांबलेली आहेत, तुम्ही बघू शकता.
पानं कुठे आहेत? पकडून नाही उघडणार.
ते इथे आपल्याला नाश्ता होईल, त्यानंतर परत पुन्हा पदयात्रा चालू होणार आहे. तुम्ही बघू शकता देऊ काका आणि आपले भोईर अंकल आहे, संकेत आहे, संतोषदा आहे, इकडे शरद ठाकूर उर्फ लाल्या आहे, राजादा बसला आहे इकडे. आणि इथे आपला जरा इश्यू असा झाला होता, पाण्याची जी टाकी आहे त्याला आपण जे मोटार लावली होती त्या मोटारचा इश्यू होता, त्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये बिघाड आल्यामुळे ती रिपेअरिंग करण्याचं काम चालू आहे.
तर मित्रांनो, आपल्या आजच्या दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे आणि आपले हे सगळे आलेले सेवेकरी आहेत. तुम्ही बघू शकता, आज पालकची भजी आहेत वाटतं. पालकची भजी, त्यासाठी पालक साफ केलं जाते. इथे बघू शकता, आपले मित्र जे आहेत ते खूप सुंदर असा खोबरं बारीक करताना बघू शकता. आणि आपल्या इकडे रवीन काका, जे गेली 26-27 वर्ष नुसती सेवा आणि पदयात्रा चालू आहे त्यांची, एकदम आरामात जरा निवांत आज भेटला असं वाटतं. त्यांच्याबरोबर जे असणारे विठू नाना आहेत आपलं, त्यामुळे हे जरा शांत आहेत. ही त्यांची गाडी आहे, बघू शकता. जर तुम्ही डोंबिवलीत कधी आलात तर ही गाडी तुम्हाला नक्की भाड्यासाठी मिळेल. गाडी नंबर बघून ठेवा. आणि खूप सुंदर अशी त्यांची सर्व्हिस आहे. आणि आमचे सहकारी ज्यांना बसायची भूमिका दिलेली आहे, हे संकेत. तर मित्रांनो, गेली 5 दिवस आम्हाला जे सुंदर असं जेवण देत आहेत ते आपले काका आहेत. तर काका, तुम्ही शिर्डीला म्हणजे आपली पदयात्रा जी चालते ही किती वर्षापासून करताय?
बरेच वर्ष झाले.
बरेच वर्ष म्हणजे साधारण एक 30-35?
40, 50, 50च्या आसपास.
40-50 वर्ष. आता हे जे तुम्ही जेवण वगैरे बनवता, हे पहिलं आवड म्हणून की तुम्ही कोण शिक्षण घेतलंय?
नाही, शिक्षण नाही, आवड म्हणून.
आवड म्हणून. साधारण आतापर्यंत किती लोकांचं तुम्ही एकसाथ जेवण बनवू शकता?
8,000पर्यंत.
8,000 लोकांचं तुम्ही जेवण बनवू शकता. तू एखादा जेवणाचा जो जेवणामध्ये तुम्हाला काय बनवायला आवडतं जास्तीत जास्त?
सर्व बनवायला सर्वच वस्तू आहेत, जे सांगेल ती.
जे सांगाल ते तुम्ही, म्हणजे चायनीज असू दे, म्हणजे महाराष्ट्रीयन असू दे, पंजाबी असू दे किंवा चायनीज, कोणतंही तुम्ही जेवण बनवू शकता. खास करून तुम्ही परवा जे हे बनवले होते ना भजी, छान कांदा भजी खूप उत्तम बनले होते. असंच तुम्ही सेवा करत राहा, याच तुम्हाला शुभेच्छा. इलेक्ट्रिशियन आहेत आपले बापूदा. बापूदा, कसं वाटते म्हणजे आता किती वर्ष तू येतोयस पदयात्रेला?
15 वर्ष.
15 वर्ष झाली. आणि ओम साई सेवा या मंडळाबरोबर येतोयस की? इलेक्ट्रिशियनचा तुझा स्वतःचा म्हणजे काय तू गव्हर्नमेंट सर्वंट आहेस की स्वतःचा हे बिझनेस आहे? म्हणजे काय, म्हणजे घरची इलेक्ट्रिशियन वगैरे सगळं करतोस. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन घर बांधत असाल आणि तुमच्या घराची फिटिंग वगैरे करायची असेल तर आमच्या बापू दाना संपर्क साधा, नक्की तुमची वायरिंग वगैरे करून मिळेल. मित्रांनो, फायनली आपली आता पालखी इथे आशीर्वाद लॉन्च जो आहे तिथे आलेली आहे. आता इथे पालखी आल्यानंतर आपण तिची आरती होणार आहे. आरती झाल्यानंतर मग सगळेजण जेवण करून मग थोडा आराम करतील. आराम केल्यानंतर पुन्हा चालायला सुरुवात होईल. तुम्ही आता बघू शकता की खूप सुंदर अशी ही जागा आहे आशीर्वाद लॉन्च म्हणून. इथे मोठमोठी लग्न समारंभासाठी हा हॉल अवेलेबल असतो. आजही तिथे लग्नाचा कार्यक्रम आहे, तरीसुद्धा आपली पालखी नव्हती म्हणून त्यांनी आपल्यासाठी आज ही जागा दिली होती. खूप सुंदर असं मैदान हे आहे आणि खूप इथे स्वच्छता वगैरे आहे. तुम्ही आता बघू शकता, आपण इथे पालखी ठेवणार आहोत.
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर मित्रांनो, आपली जी पदयात्रेची पालखी जी आहे ती आशीर्वाद लॉन्च मंगल कार्यालय इथे आपली स्थानापन्न झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आमचे मित्र शरद ठाकूर यांचा आज पहिला नंबर लागलेला आहे. पदयात्रा करत असताना ते या इथे जेवणाच्या स्थळी म्हणजे आशीर्वाद लॉन्च आहे तिथे थांबलेले आहेत. तर शरदा, आजचा पहिला प्रवास म्हणजे पाचवा दिवस आणि या पाचव्या दिवसात तू आज पहिल्यांदा आलायस, म्हणजे कुठे इथे पोहोचलायस. आजचा चालताना कसं वाटलं?
आज चालताना एवढा काय अडचण नाही आली. एकदम आरामात आलो.
हां, म्हणजे टप्प्याटप्प्या एक स्टॉप घेतला.
घेतला. एक दोन स्टॉप घेतले. बाकी काय नाही, देवमामा जोडीला होता. त्याने आम्हाला कसं तरी बोलत बोलत त्याने आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि आम्ही इथपर्यंत पोहोचलो लवकर.
प्रोत्साहन दिलं. पोहोचलो. आणि तुझा जो सहकारी, तुझा जो उजवा खांदा तो कुठे आहे?
तो आहे थोडा पाठी, देवमामा बरोबर आहे. थोडा पटकन निघालो. जरा स्पीड वाढवला जरा.
म्हणजे म्हणजे आजच्या पाचव्या दिवसात प्रगती आहे.
चालू होतो पण जरा जोरात. हो.
आणि आता तुझे पाय पण दुखणं आज मला वाटतं थांबलंय.
थांबले थांबले.
आज चेहऱ्यावरती एनर्जी दिसते, म्हणजे हा उत्साह वाढलेला आहे. नक्कीच नक्कीच. चल, धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही पाहताय आजचा पाचवा दिवस आणि आपले पदयात्री राजादादा म्हात्रे यांचं इथे निवासस्थान आपल्या जिथे आपण थांबणार आहोत इथे ते पोहोचलेले आहेत. सध्या फोन चालू आहे, त्यामुळे आपल्याला त्यांच्याशी बोलता येणार नाही आहे. तर तुम्ही बघू शकता आपली आता पदयात्री येणं चालू झालेली आहे. तुम्ही एक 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 बघू शकता. आता मिंट्यादा आहे, राकेशदादा आला आहे, दोन्ही आता इथे पोहोचलेले आहेत. आपण जिथे विश्राम करण्यासाठी थांबलो आहे तिथे बघू शकता. ओम साईराम. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही की आपले देऊ काका इथे पोहोचलेत. देऊ काका, आजचा पाचवा दिवस काय चालतानाचा काय आजचा अनुभव कसा, आज उत्साह वाढलाय का?
उत्सव तर रोजच असतो. साईंची कृपा आहे, बाकी सावी.
नक्कीच. तुझ्यावर जे आता सोबती होते आपले जे शरद ठाकूर, त्यांनीच आत्ताच सांगितलं की आमच्यावर आज देऊदा होता, त्याची मला उत्साह जास्त वाढलेला आहे आणि आपण इथे पोचले आहेत. नक्कीच.
काय वाटतं तुम्हाला?
पाचवा दिवस कसा होता आजचा?
आजचा दिवस एकदम छान होता, लवकर पोहोचलो.
उत्साह वाढला का आजचा? म्हणजे जसजसे ते शिर्डी जवळ येते तस तसा उत्साह वाढतोय खूप ना? नक्कीच.
घाम पण खूप फुटला.
हा.
जसा पुढे जात चाललो तसा थकवा कमी होत चाललाय.
तर हे बघू शकता तुम्ही, राहुलदा आणि नीरज आणि बापलेक, दीपेश आणि पाटील काका हे सुद्धा इथे विश्राम जिथे करतात तिथे पोहोचलेले आहेत. बघू शकता तुम्ही.
ओम साईराम.
तर मित्रांनो, तुम्ही पाहताय आपल्या डोंबिवलीवरून कुंभारगण पाड्याचे सुधीरदादा म्हात्रे, त्याच्यानंतर दत्ता काका यांचं आगमन इथे झालेलं आहे.
त्यांच्या समवेत त्यांचे सहकारी आलेले आहेत. तर बघू शकता दत्ता का, आजचा पाचवा दिवस आणि आज तू आपल्या सगळ्या पदयात्रींना भेटण्यासाठी आलायस, काय मग काय सांगशील?
आता सेवेकरांच्या हिशोबाने आम्ही आलो इथपर्यंत. तुमची पालखीची कशी काय चालले, जेवण खावण मुलांचं व्यवस्थित, कोणी थकलं विकलं का हे बघण्यासाठी.
नक्कीच. प्रवास कसा झाला?
प्रवास एकदम व्यवस्थित झालाय आमचा.
नक्कीच. सुनील दादा, आजचा आमचा पदयात्रेचा पाचवा दिवस, आज तू सगळ्या सहकार्यांना, तुझे म्हणजे भाऊबंद आहेत, मित्रपरिवार यांना भेटायला आलायस, तर काय सांगशील थोडंसं?
आपल्याला आनंद होत आहे. आम्ही पालखी आपले पदयात्रा करून आलेले आहेत, तर खूप छान वाटत आहे आज भेटायला आलेले.
नक्कीच. प्रवास कसा झाला?
प्रवास एकदम खूप छान झाला आहे.
ओम साईराम.
ओम साईराम.
हे काय आणलं तुम्ही?
या भाकरी आणल्या.
अच्छा, आपल्या जे पदयात्री चाललेत त्यांच्यासाठी. नक्कीच.
जिलाबी.
आणि तांदळाच्या भाकऱ्या.
तांदळाच्या भाकरी आणि ठेसा, ठेसा.
ठेचा.
खानदेशी ठेसा.
खानदेशी ठेचा आहे.
हा.
म्हणजे तुमची आपल्या कुंभारखाणपाड्यामध्ये खानवाल आहे.
हो.
बरोबर ना? नक्कीच.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण एक मोठी ताडपत्री आणलेली आहे. इथे आपले जेवढे पदयात्री आहेत ते आराम करणार आहेत. आणि जसं का दत्ता काका आला, तुम्ही बघू शकता त्याचं नियोजन चालू झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, डायरेक्ट ताडपत्रीच घेतली टाकायला. तर मित्रांनो, जेवणाची आता सुरुवात होते आणि तुम्ही बघू शकता आपल्याला खास करून डोंबिवलीवरून बाळूदादा म्हात्रे, शरद काका म्हात्रे हे आपल्याला भेटायला आले होते. तुम्ही बघू शकता राजादाचे चिरंजीव, शरद काकाची मुलगी आहे आणि आपले हे सगळे साई भक्त. आणि बघू शकता सुधीर दादा सुद्धा बसला आहे. तर मित्रांनो, आजचं जे आपलं जेवण आहे ते इथे लावलेलं आहे टेबल, तुम्ही बघू शकता. गुलाबजामुन आहे, ठेचा आहे, राईस आहे, डाळ आहे, त्यानंतर भुऱ्या आलेल्या होत्या, त्यानंतर पापड, पालक भजी आहे, आज मुंगाची भाजी होती आणि या भुऱ्या आहेत. त्यानंतर इकडे जिलेबीसुद्धा होती. आजच्या जेवणात विशेष म्हणजे भुऱ्याची भाजी ही खास होती.
अरे, आज भुऱ्यांची स्पेशल भाजी होती.
हा का?
खाल्ली का तू?
काला काला गुलाबजाम.
आज आम्ही स्पेशल भाजी खाल्ली.
दादा अजून जेवतोय. तर संध्या, बोला बोल.
आज आम्हाला गुरांची भाजी घेऊन आले सगळे.
हा.
स्पेशल. ही फक्त समुद्रात मिळते भाजी.
हा.
आणि ही फक्त आगरी कोळी लोकच खातात.
ओके.
उत्तम भाजी झालेली आहे.
झालेली आहे ना, छान. आणि ठेचा कसं होतं?
ठेचा झणझणीत. आज मामाने उत्तम जेवण बनवलंय.
हा ना, म्हणजे इंजेक्शनचा असर झाला.
झाला झाला.
तर मित्रांनो, आता आपला दुपारनंतरचा प्रवास चालू झालेला आहे आणि आता पालखी आपली उचलण्यात येत आहे आणि पालखी आता पुन्हा मार्गस्थ होणार आहे पदयात्रेसाठी. तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला, कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आपले चारही दिवसाचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेत, खूप छान असा प्रतिसाद दिला आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले जोपर्यंत आपण शिर्डीमध्ये पोहोचत नाही तोपर्यंत आपले व्हिडिओ रोजच्या एक दोन व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवरती पडणार आहेत, नक्की बघा तुम्ही. आणि असाच सहकार्य असू द्या, असंच प्रेम राहू द्या आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, ती बेल आयकॉन आहे ती दाबून ठेवा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ जे आहेत ना ते तुम्हाला डायरेक्ट मिळतील. तर आता आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सहकाऱ्यांशी चर्चा करताना. सध्या ओम साईराम.